Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा महाविद्यालयात नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळा संपन्न. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, Centre for Innovation and Linkages व पुण्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात शहादा यांच्या संयुक्त विद्यमाने नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेला प्रमुख वक्ते म्हणून के सी आय आयचे संचालक सागर पाटील लाभले होते. कार्यशाळेचे अध्यक्षस्थान उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एस डी सिंदखेडकर यांनी भूषवले. कार्यशाळेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. सागर पाटील यांनी प्रथम मान्य विद्यार्थ्यांशी संवाद साधत व्याख्यानाची सुरुवात केली. त्यांनी इनोव्हेशन म्हणजे काय, इनोव्हेशनची गरज काय याचं स्पष्टीकरण केले. इनोव्हेशन ही सतत चालणारी प्रक्रिया असून ती प्रगतीसाठी अत्यंत गरजेची आहे, असं त्यांनी प्रतिपादन केले. आपली ओळख निर्माण करण्यासाठी विविध गोष्टींची मोठी काळजी घेऊन आपलं कौशल्य वाढवावं लागतं. उत्पादन, किंमत, सहकार्य, जागा, प्रक्रिया या गोष्टींचा स्टार्टअपसाठी विचार करावा लागतो. विविध क्षेत्रामध्ये स्टार्टअपच्या सं संधींबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. दुसऱ्या व्याख्यानात त्यांनी स्टार्टअपमध्ये विविध उपलब्ध असणाऱ्या संधींबाबत माहिती दिली. तसेच ज्यांना स्टार्टअपबाबत काही माहिती असल्यास संपर्क करण्याचं आवाहन केले. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर एस डी सिंदखेडकर यांनी विद्यार्थ्यांना जीवनात विविध कौशल्याचे महत्त्व पटवून सांगितले. या विशेष उपक्रमाचे कौतुक संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पटेल, उपाध्यक्ष जगदीश पाटील, मानद सचिव श्रीमती कमलताई पाटील, समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील, संचालक मयूरभाई दीपक पाटील, प्राचार्य डॉक्टर एम के पाटील यांनी केले. उपक्रम यशस्वीतेसाठी विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर आर एस माळी, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर एस पी फुलपगारे, सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर जे यू चव्हाण, कार्यालय अधीक्षक सुनील भांडारकर व वरिष्ठ लिपिक गोपाळ सोनार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर आर एस माळी यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.